प्रत्येकाचा पहिला पगार हा केवळ पैशाचा नाही, तर तो भावना, कृतज्ञता आणि आनंदाचा क्षण असतो. पहिल्या पगारातून आईवडिलांसाठी एखादी वस्तू घेणं, भावंडांसाठी काहीतरी गोड खरेदी करणं किंवा स्वतःचं एखादं छोटं स्वप्न पूर्ण करणं ही बहुतेकांची पहिली इच्छा असते. पण समाजात काही माणसं असे असतात जी स्वतःच्या सुखापेक्षा त्यांना इतरांचं सुख महत्त्वाचं वाटतं. आज तुम्हाला अशाच एका प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची गोष्ट सांगणार आहे. त्याआधी vedh.comला फॉलो नक्की करा. sneha sharma bihar च्या बेगुसराय जिल्ह्यातील नौकोठी ब्लॉकमधील राधादेवी कन्या मध्य विद्यालयात शिक्षक म्हणून सेवेत रुजू झाली. पहिल्याच महिन्याचा पगार हाती आला आणि तिने तो पगार स्वतःवर खर्च न करता झोपडपट्टीत राहणाऱ्या 120 गरीब मुलांसाठी शैक्षणिक साहित्य खरेदी केलं. बॅग, पाण्याच्या बॉटल, वह्या, पुस्तकं आणि लिहिण्याचं साहित्य. त्या मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून स्नेहाला तिच्या पहिल्या पगाराचं खरं मूल्य कळालं. कदाचित त्या मुलांसाठी ही बॅग फक्त एक शालेय वस्तू असेल, पण त्यांच्या आयुष्यात ती एक स्वप्न घेऊन आलेली होती. स्नेहाचं हे सामाजिक कार्य केवळ नोकरी मिळाल्यावर सुरू झालं नाही, तर 2019 पासून लोहियानगर रेल्वे ओव्हरब्रिज जवळील झोपडपट्टीतील मुलांसाठी बच्चन की पाठशाला नावाचं एक छोटं शिक्षणाचं केंद्र चालवत आहे. रोशन कुमार आणि कुंदन कुमार या दोन तरुणांच्या मदतीनं स्नेहा रोज दिवसभर नोकरी करूनही संध्याकाळी 5 ते 6:30 या वेळेत त्या झोपडपट्टीतील मुलांना शिक्षण देत आहे. इतकंच नाही तर सकाळच्या वेळी ती त्याच मुलांना तायक्वांदोचं प्रशिक्षण देखील देते. तायक्वांदोचं प्रशिक्षण म्हणजे ही एक कोरियन मार्शल आर्ट आहे, ज्यामध्ये स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे शिकवलं जातं, जेणेकरून ते शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि मानसिकदृष्ट्या खंबीर होतील. पगाराने कोणी श्रीमंत होतं, पण विचारानं कोण मोठं होतं हे sneha sharma त्याचं जिवंत उदाहरण आहे. स्वतःच्या पहिल्या पगारातून अनोळखी मुलांच्या आयुष्यात आशेचा एक दिवा लावणारी ही तरुणी आज समाजासाठी एक जिवंत प्रेरणा बनली आहे. आज समाजात अशा sneha sharma सारख्या व्यक्तीमुळेच मानवतेचा उरला सुरला अशा तग धरून आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedh.com ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.